नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्थानिक जनतेचा, विशेषतः जमिनीविरहित दलित, बहुजन भूमिपुत्रांचा ऐतिहासिक हक्क प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने विमानतळाला लोकनेते दिवाकर पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नाव देण्यात यावे, अशी जोरदार मागणी भीम आर्मी रायगड जिल्हाध्यक्ष सिद्धोधन कांबळे यांनी केली आहे. कांबळे यांनी आपल्या निवेदनात सांगितले की, विमानतळाच्या बांधकामासाठी अनेक वर्षे स्थानिक रहिवाशांनी संघर्ष केला, परंतु शासनाकडून अजूनही अधिकृत घोषणेला विलंब होत आहे. त्यामुळे जनतेत नाराजी वाढत असून हा प्रश्न ऐतिहासिक न्यायाशी संबंधित असल्याचे ते म्हणाले. सदर मागणी तातडीने मान्य न झाल्यास मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. जर शासनाने आमच्या मागणीवर सकारात्मक निर्णय घेतला नाही, तर आम्हाला तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल आणि त्यातून उद्भवणारी परिस्थितीची संपूर्ण जबाबदारी शासनावर असेल, असा इशारा कांबळे यांनी पत्रकातून दिला. यादरम्यान प्रशासन, मुख्यमंत्री, राज्यपाल आणि समानांतर माध्यमांना देखील निवेदनाची प्रत पाठविण्यात आली असून प्रकरणी आवश्यक ती कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे.